भाई, 5-10 हजार रुपये उसने पाहिजे होते. बाई, पैसे तर आहेत, पण 5 दिवसांनी हप्ता आहे मला. अरे, लय गरज होती आता, दे ना प्लीज, दे ना. काय यार तू, दे ना प्लीज प्लीज, आता गरज आहे, दे ना प्लीज. बरं ठीक आहे तर, पण 5 दिवसांनी हप्ता आहे, त्याच्यामुळे लवकर दे. 5 दिवसात नाही भाई, 2च दिवसात माघारी येते परत. <laughs> काय रे, सारखं सारखं फोन करतोय. हॅलो, अरे यार, 4 तारीख आलेला का? अरे देतो की बाई, काय लाखभर रुपये घेतलात का? मी काय पळून जाणार आहे पैसे घेऊन जावा? अरे उद्या हप्ता आहे मला, देतो देतो.
काय झालं रे? काय म्हणतोय तू पैशाचं?
एखाद्या जरा जास्तच भलं गेलंय.
म्हणजे?
म्हणजे एखाद्याला आपण तेवढाच पैसा द्यायचा जेवढं आपण देऊन विसरून जाऊ शकतो, नाहीतर मग पैसा पण जातो आणि मैत्री पण.
हा हा, बरोबर.
Фотография твоя.